नमस्कार मंडळी, दिवाळी चालू झाली आहे आणि घरामध्ये पाहुणेसुद्धा येत आहेत आणि त्याचमध्ये आपण तयार करत असतो नाश्ता अगदी वेगळा. म्हणजे तुम्हाला म्हटलं तर समोस्याची लहान बहीण तयार करणार आहोत गोल समोसा. अगदी समोस्यासारखाच लागणारा आपण गव्हाच्या पीठ आणि बटाट्यापासून तयार केला आहे खस्ता, एकदम कुरकुरीत, क्रंची, तिखट आणि वेगळा असा पदार्थ नाश्त्यासाठी तयार करणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे कोटिंग तयार करण्यासाठी, त्यामध्ये एक चमचा रवा घातला आहे, ओवा घालायचा हाताने खसखसून आणि चवीपुरते मीठ घालून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल तेलाची धार सोडायची. तूप असले तर तूप घातलं तरीसुद्धा चालतं, त्यामुळे सुद्धा हे पीठ छान होतं. तेल घालायचं आणि ह्याच्यात आपण तेलामध्ये असं पीठ मिक्स करून अशी मूठ बांधून घ्यायची. तर मूठ तयार झाली की समजायचं आपलं पीठ एकदम परफेक्ट. कुठलाही पदार्थ करायचा दोघं शंकरपाळी, करंजी, तेल घालून मूठ मूठ तयार करून घ्यायची. ती मूठ तयार झाली की आपला जो होणारा पदार्थ आहे ना छान होतो बरं का. अगदी गुलाबजामुनचं सुद्धा अगदी तसंच आहे. तर अगदी थोडं थोडं करून पाणी आपण हे घालून घ्यायचं आणि ह्याचा घटसर गोळा करून घ्यायचा. तर पाण्याचा वापर अगदी थोडं थोडा करून घ्यायचा, पाणी एकदम बदबद होतच नाही, पातळ पीठ होता कामा नये ह्याची दक्षता घ्यायची.
अगदी थोडं थोडं करून
आपण पाणी घालून हे घटसर असं पीठ मळून घेतलं आहे. आता मिळाल मळलेलं पीठ आहे ते दहा ते पंधरा मिनटं भिजत घालायचं. तर आपण मसाला तयार करून घेऊया. जिरे घेतलं एक चमचा, बडीशेप एक चमचा आणि धने एक चमचा मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि आपल्या आवडीनुसार मिरचीचा वापर करायचा, तिखट कमी जास्त. तर मी इथं तीन मिरच्या वापरल्या आहेत, तिखट जास्त होत्या मिरच्या म्हणून इथं तीनच मिरच्याचा वापर केला आहे. हे आहे ते छोटा आपण गोल असा समोसा तयार करत आहोत किंवा समोशाची लहान बहीण तयार करत आहे. हे करण्यासाठी अगदी तिखट असं सारण केले की छान चव देत असते. दिवाळीचं फराळ खातोच, पण थोडंसं करून करून आणि सगळ्यांना देऊन डबे ना ते दिवाळीचा फराळाचा कंटाळा येतो. त्यामध्ये हा पदार्थ खूप सुंदर आणि नाश्त्यासाठी विशेष म्हणजे चार वाजता आपल्याला छोटीशी भूक लागली ना तरीसुद्धा केलं तरी चालतो. अर्ध्या तासात हा तयार होतो, अगदी मस्त असा टेस्टी. तर काय करायचं, कढई ठेवले हे गरम करायला, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आणि हा मसाला भाजून भाजला की त्यामध्ये घालायचा हळद. हळदसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची या मसाल्याबरोबर. बटाटा आहे तो शिजवून घेतला होता, गिर असा शिजवून घ्यायचा ह्याच्यासाठी, म्हणजे सारण आहे ते एकसारखं होतं. आणि हाताच्या साहाय्याने चुरगळून घ्यायचं किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर त्यानं तुम्ही बारीक केला तरीसुद्धा चालतं. म्हणजे हे स्टफिंग आहे ते एक एकसारखं होतं, भाजीला सगळं छान असं मिक्स मसाला होतो. आणि त्यामध्ये घालायची हिरवीगार देशी कोथिंबीर. तर तयार झाला आहे आपला समोशाची लहान बहीण आहे ना त्याचं स मसाला खूप सुंदर असं होतं. ह्यामध्ये तुम्ही मटर घातला तर तर सुद्धा चालतं. तर हे सगळं मसाला आहे तो मिक्सअप करून घ्यायचा. मॅसरच्या साहाय्यानं केला तरीसुद्धा चालतं. तर मी तर उलाटण्याच्या साहाय्याने मिक्स केलं आहे. गॅस बंद करूनच हे मिक्स केलं आहे, कारण की आपण मसाला अगोदरच भाजून घेतला होता, फक्त बटाटे मिक्स करायचं होतं. आता हा मसाला थंड होण्यासाठी ठेवायचा, म्हणजे हे आहे ते त्याचे गोळे आपण ह्यामध्ये घालायला बरे पडतात आणि हातालासुद्धा चटका बसत नाही. तर आपण दहा मिनिटांनंतर पीठसुद्धा घटसर झालं आहे आणि पीठ आहे ते घट्टच मळायचं, पातळ मळू नका, नाहीतर काय होतं सगळं चुकतं, म्हणजे एकदम जसं पाहिजे तसं आपल्याला आकार देता येत नाही किंवा असं वरचं कोटिंग आहे ते कुरकुरीत होत नाही शक्यतो. तर काय करायचं, आता हे पीठ आपलं मर्दून घ्यायचं, थोडंसं हाताला तेल लावायचं, पाणी घ्यायचं नाही, तेल लावायचं आणि हा गोळा आहे तो एक ते दोन मिनटं मर्दून घ्यायचा. आता मळल्याला म गोळा आहे तो अशा पद्धतीने छोटे छोटे गोल करून घ्यायचे. जितके बारीक मोठे तुम्हाला पाहिजे तितके तुम्ही गोल केले तरी चालतात. मी तर इथं मीडियम साईजचे करंजे करतात ना त्या पद्धतीने इथं गोल करून घेतले आहेत. आपण जसं पुरण पुरण कसं ते एका कणकीमध्ये भरतो ना त्याच पद्धतीनं हे भरून घ्यायचे, सगळं पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं हे सारण. सारण थोडंसं झणझणीत करा, मॅसरच्या साहाय्याने बारीक करा आणि मसाला आहे तो परफेक्ट घ्या. छान असं हे काय म्हणतात हे आपले गोल समोसा होतो एकदम खुसखुशीत असं. आणि हे खाण्यासाठी तुम्ही चिंच चटणी, टमाटर चटणी घेतली तरी सुद्धा चालते, खूप सुंदर लागते. माझ्या तर आवडीचा हा पदार्थ झाला आहे. मला असं वाटत होतं ह्या पदार्थ संपताच कामा नये. आणि तर काय करायचं, असे छान पदार्थ झाले की पटपट सगळे उचलतात आणि थोडाच क्वांटिटीमध्ये केल्यामुळे घरच्यांना खूप आवडला आणि विशेष म्हणजे मुलांना मुलांच्या आवडीचा होतो असे पदार्थ. तर काय करायचं, आपण तेल ठेवलं आहे गरम करायला, तर जास्त गरम करायचं नाही. दरवेळेप्रमाणे खारी करताना, समोसा करताना ज्या पद्धतीनं तेलाचं टेम्परेचर असतं ना तेवढंसं करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक करून सोडायचे हे गोल समोसे. तर सगळे आहे ते प्रोसेस लो फ्लेमवरच करून घ्यायची, म्हणजे समोसा आहे ते एकदम कुरकुरीत आतूनसुद्धा छान भाजला जातो. तर हाय फ्लेमवर काय होतं, वरचं कोटिंगच फक्त लाल होतं आणि आतून कच्चा राहतो आणि भाजण्याची प्रोसेस आहे ती व्यवस्थित होत नाही आणि समोसा ना एकदम बिघडतोच. तर अशा पद्धतीने लो फ्लेमवर छान असे हे समोसे गोल्डन ब्राऊन होस्तोवर भाजून भाजून घ्यायचे, म्हणजे आतूनसुद्धा हे जे ऊब आहे ते जाते, म्हणजे तेल आहे ते उकळेल आत जातं आणि आतलंसुद्धा कोटिंग छान शिजलं जातं, भाजलं जातं. आणि हे भाजण्यासाठी मला दहा ते बारा मिनटं लागले, कारण की लो फ्लेमवर भाजायचं म्हटल्यानंतर वेळच लागतो. अगदी कुरकुरीत छान असा हा पदार्थ झाला आहे. गव्हाच्या पिठापासून आपण मैद्याचा वापर इथे केला नाही. तुम्ही वै मैदा वापरणार असाल तरीसुद्धा चालतं, पण आपलं गव्हाचं पिठाचा आहे तो हलका असतो पदार्थ. तर नक्कीच हा पदार्थ ट्राय करा आणि केल्यानंतर तुम्ही कमेंट शंभर टक्के करणार. खूप सुंदर अशी रेसिपी झाली आहे ताई.
फक्त खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई भारीच की. वरून कोटिंग खुसखुशीत आणि आतूनसुद्धा ते स्टफिंग आहे तर एकदम झणझणीत छान. आणि खाण्यासाठी घेतले आहे मी चिंचेचा चटणी आणि टमाटर सॉस कॉम्बिनेशन अगदी जबरदस्तच. तर माझं चॅनल बघायला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.